पेपर कसा गेला तर फार हे हे की समोर जायचं होतं पेपर कसा सोडवला आणि त्या तीन तासाचा कसा वेळ गेला म्हणजे हा माझा पहिलाच पेपर होता ज्यावेळेस माझे वडील माझ्या सोबत नव्हतं आणि हे तीन तास म्हणजे आधी तर माझी मानसिक तास नव्हती मला म्हणजे आम्हाला जसं पेपरचं सोडलं तर आम्हाला प्रत्येकदा त्यांची आठवण येते प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते पण जे पेपरची मानसिकता होती ती आधी खळबळलेली होती पण नंतर मी ठरवलं नाही मला हा पेपर द्यायचा आहे नंतर तिथून पुढे पेपर सांग पण दोन महिन्याच्या या कठीण काळानंतर ज्यावेळी तू पहिल्यांदा पेपर हातात घेतलास त्यावेळेस खर तर असं म्हणतो आपण की अभ्यासाच्या काळात आपली मानसिक स्थिती चांगली राहिली पाहिजे ती राहणं शक्य नव्हतं जे काय घडलं ते त्यातून तू स्वतःला कसं उभा केलंस तर कारण की मला काहीतरी करून दाखवायचं आहे माझ्या वडिलांचे जे स्वप्न होते ते मला पूर्ण करायचं त्यासाठी मला हे पेपर नाही इथून पुढचे सगळेच पेपर मानसिकता नसली तरी ते कुठेतरी माझं मन एका जागेवर आणून मला ते द्यावेच लागते थँक्यूचा okay, पेपर कसा गेला तर फार दिशन होतं हे सगळं की हे सगळं पचवून समोर जायचं होतं पेपर कसा सोडवला आणि त्या तीन तासाचा खरं कसा वेळ गेला म्हणजे हा माझा पहिलाच पेपर होता ज्यावेळेस माझे वडील माझ्यासोबत नव्हतं आहे आणि हे तीन तास म्हणजे आधी तर माझी मानसिकताच नव्हती मला म्हणजे आम्हाला जसं पेपरचं सोडलं तर आम्हाला प्रत्येकदा त्यांची आठवण येते प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते पण जी पेपरची मानसिकता होती ती आधी खळबळलेली होती पण नंतर मी ठरवलं नाही मला हा पेपर द्यायचा आहे नंतर तिथून पुढं पेपर सांगतो पण दोन महिन्याच्या या कठीण काळानंतर ज्यावेळी तू पहिल्यांदा पेपर हातात घेतलास त्यावेळेस तर खरतर... असं म्हणतो आपण की अभ्यासाच्या काळात आपली मानसिक स्थिती चांगली राहिली पाहिजे ती राहणं शक्य नव्हतं जे काय घडलं ते त्यातून तू स्वतःला कसं उभा तर कारण की मला काहीतरी करून दाखवायचं आहे माझ्या वडिलांचे जे स्वप्न होते ते मला पूर्ण करायचं त्यासाठी मला हे पेपर नाही इथून पुढचे सगळेच पेपर मानसिकता नसली तरी ते कुठेतरी माझं मन एका जाग्यावर आणून मला ते द्यावंच लागते थँक्यू पेपर कसा गेला फार तर तर होतं हे सगळं पथून समोर जायचं होतं पेपर कसा सोडवला हो आणि त्या तासाचा तर तर कसा वेळ गेला म्हणजे हा माझा पहिलाच पेपर होता ज्यावेळेस माझे वडील माझ्यासोबत सोबत नव्हतं आणि हे तीन तास म्हणजे आधी तर माझी मानसिक तास नव्हती मला म्हणजे आम्हाला जसं पेपरचं सोडलं तर आम्हाला प्रत्येकदा त्यांची आठवण येते प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते पण जी पेपरची मानसिकता होती ती आधी खळबळलेली होती पण नंतर मी ठरवलं नाही मला हा पेपर द्यायचा आहे नंतर तिथून पुढे पेपर सांग पण दोन महिन्याच्या या कठीण काळानंतर ज्यावेळी तू पहिल्यांदा पेपर हातात घेतलास त्यावेळेस खर तर असं म्हणतो आपण की अभ्यासाच्या काळात आपली मानसिक स्थिती चांगली राहिली पाहिजे ती राहणं शक्य नव्हतं जे काय घडलं ते त्यातून तू स्वतःला कसं उभं केलंस परत कारण की मला काहीतरी करून दाखवायचं आहे माझ्या वडिलांचे जे स्वप्न होते ते मला पूर्ण करायचं त्यासाठी मला हे पेपर नाही इथून पुढचे सगळेच पेपर मानसिकता नसली तरी ते कुठेतरी माझं मन एका जागेवर आणून मला ते द्यावंच लागते